इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान, पाठ 11वा, पेशीरचना आणि सूक्ष्मजीव. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. पेशी म्हणजे काय? सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक म्हणजे पेशी होय. आ. पेशींमधील विविध अंगके कोणती आहेत? केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, रायबोझोम, गॉल्जीपिंड, लयकारिका, तंतुकणिका, लवके, रिक्तिका अशी पेशींमधील विविध अंगके आहेत. ई. सूक्ष्मजीव म्हणजे काय? आपल्या सभोवताली सगळीकडे आहेत, पण जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाहीत आणि त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. ई. सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? जीवाणू व विषाणू, कवकवर्गीय बुरशी, पाण्यात आढळणारे शैवालांचे तंतू आणि आदिजीव इत्यादी सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार आहेत. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. लवके हे अंग फक्त वनस्पती पेशीतच असते. आ. सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते. ई. पेशीमध्ये हरितलवकामुळे प्रकाशसंश्लेषण होते. ई. सूक्ष्मजीव किंवा पेशी अंगकाच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. प्रश्न तिसरा, आमच्यातील फरक काय आहे? अ. वनस्पती पेशी व प्राणी पेशी. मुद्दा, वनस्पती पेशी, प्राणी पेशी, पेशी भित्तिका.
वनस्पती पेशींमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. प्राणी पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका नसते. पेशीद्रव्य. वनस्पती पेशीतील पेशीद्रव्य कमी व विरळ असते. प्राणी पेशीतील पेशीद्रव्य अधिक व दाट असते. पेशीद्रव्य. मोठ्या केंद्रीय रिक्तिकेमुळे वनस्पती पेशीतील पेशीद्रव्य एका बाजूला झालेले दिसते. प्राणी पेशीतील पेशीद्रव्य सगळीकडे पसरलेले दिसते. लयकारिका. वनस्पती पेशीमध्ये लयकारिका नसतात. प्राणी पेशीमध्ये लयकारिका असतात. तंतुकणिका. वनस्पती पेशीत तंतुकणिकांची संख्या कमी असते. प्राणी पेशीमध्ये तंतुकणिकांची संख्या जास्त असते. लवके. वनस्पती पेशीत लवके असतात. प्राणी पेशीत लवके नसतात. रिक्तिका. वनस्पती पेशीतील रिक्तिका एक किंवा जास्त असून आकाराने मोठ्या असतात. प्राणी पेशीतील रिक्तिका तात्पुरत्या निर्माण झालेल्या असून आकाराने लहान असतात. पेशीद्रव्य. वनस्पती पेशीतील रिक्तिका पेशीद्रव्याने भरलेल्या असतात. प्राणी पेशीतील रिक्तिका अन्नाने किंवा टाकाऊ पदार्थांनी भरलेल्या असतात. आदिकेंद्रकी पेशी व दृश्यकेंद्रकी पेशी. मुद्दा: आदिकेंद्रकी पेशी, दृश्यकेंद्रकी पेशी. केंद्रक. आदिकेंद्रकी पेशीमध्ये सुस्पष्ट केंद्रक नसतो. दृश्यकेंद्रकी पेशीमध्ये केंद्रक पटल, केंद्रकी आणि केंद्रकद्रव्य असलेले केंद्रक असते. आकार. आदिकेंद्रकी पेशी आकाराने लहान असतात. दृश्यकेंद्रकी पेशी आकाराने मोठ्या असतात.
केंद्रक द्रव्य. यात केंद्रक पटल नसल्याने केंद्रक द्रव्याचा पेशीद्रव्याशी थेट संबंध येतो. केंद्रक पटलामुळे केंद्रक द्रव्य नेहमीच वेगळे राहते व ते पेशीद्रव्यात मिसळत नाही. पेशी अंगके. आदिकेंद्रकी पेशीतील पेशी अंगके पटलविरहित असतात. दृश्यकेंद्रकी पेशीतील पेशी अंगकांना पटलाचे आवरण असते. गुणसूत्र. आदिकेंद्रकी पेशीत अस्पष्ट असा केंद्रकाभ असतो व यात DNA सारखी जनुकीय द्रव्ये असतात. या केंद्रक भागात एकच गुणसूत्र असते. दृश्यकेंद्रकी पेशीत सुस्पष्ट केंद्रक असून त्यात अनेक गुणसूत्रे असतात. या गुणसूत्रात DNAचे रेणू असतात. तंतुकणिका. आदिकेंद्रकी पेशीत तंतुकणिका नसतात. दृश्यकेंद्रकी पेशीत तंतुकणिका असतात. गोलीय पिटिका. हरितद्रव्य गोलीय पिटिकांमध्ये असते. हरितद्रव्य लवकांमध्ये असते. प्रश्न चौथा, वनस्पती पेशी व प्राणीपेशी यांच्या आकृत्या काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. वनस्पती पेशी. 1. वनस्पती पेशीच्या सर्वात बाहेर सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. 2. पेशीपटल पेशीभित्तिकेच्या आत असतो. त्याच्या आत पेशीद्रव असतो. यात काही पेशी अंगके असतात. 3. लवके हे महत्त्वाचे पेशी अंगक केवळ वनस्पतीच्या पेशीत असते. त्यापैकी हरित लवक प्रकाशसंश्लेषण करू शकते. 4. केंद्रक, आंतरद्रव्यजालिका, गॉल्जीपिंड, तंतुकणिका ही इतर पेशी अंगके पेशीद्रवात विखुरलेली असतात. 5. रिक्तिका शक्यतो मोठी आणि एकच असते. रिक्तिका मध्यभागी असल्याने पेशीद्रव कडेला सरकलेला दिसतो. प्राणीपेशी. 1. प्राणीपेशीच्या सर्वात बाहेर पेशीपटल असते. 2. पेशीपटलाच्या आत पेशीद्रव असतो. हा सर्व बाजूने पसरलेला असतो. यात काही पेशी अंगके असतात.
3. पेशी अंगके पुढीलप्रमाणे असतात. केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, गॉल्जीपिंड, लयकारिका, तंतुकणिका व काही लहान आकाराच्या रिक्तिका. 4. प्राणीपेशीत लवके नसतात. प्रश्न पाचवा, सूक्ष्मजीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता. 1. सूक्ष्मजीव कचऱ्याचे व सांडपाण्याचे विघटन करतात, त्यामुळे परिसर स्वच्छ राहतो, तसेच कचऱ्यापासून खत बनते. 2. सूक्ष्मजीवांमुळे बायोगॅस संयंत्रांच्या माध्यमातून जैववायू निर्माण केला जातो. 3. मातीतील आणि कडधान्यांच्या रोपट्यांच्या मुळांवरील गाठीत राहणारे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचे रूपांतर संयुगात करतात, त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, तसेच कडधान्यातील प्रथिनांचे प्रमाण वाढण्यास मदत होते. 4. सूक्ष्मजीव दुधाचे दही तसेच इतर दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करतात. 5. पदार्थांचे अपघटन करून किंवा किण्वन प्रक्रियेने नवीन रसायने, अल्कोहोल, जीवनसत्वे, प्रतिजैविके, पाव इत्यादींची निर्मिती करतात. 6. सूक्ष्मजीवांचा उपयोग करून कातडी कमावणे, गायपातापासून धागे मिळवणे या प्रक्रिया केल्या जातात. 7. समुद्रात तेलगळतीमुळे आलेला तेलाचा तवंग काढण्याचे काम सूक्ष्मजीवांच्या मदतीने करून पाणी स्वच्छ केले जाते. सूक्ष्मजीवांची हानिकारकता. सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. विशेषतः निरनिराळ्या अन्नावर दमट आणि उष्ण हवेत बुरशी येते. 2. सूक्ष्मजीव एन्टेरोटॉक्झिन्सची निर्मिती करून अन्न विषबाधा घडवून आणतात. 3. अनेक प्रकारचे रोगकारक सूक्ष्मजीव वनस्पती, प्राणी आणि मानव यांच्यात विविध प्रकारचे रोग निर्माण करतात. आमांश, टायफॉईड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो अशा रोगांच्या साथी सूक्ष्मजीवांमुळे येतात. 4. डासांमुळे प्रसार होणारे हिवताप, डेंग्यू, हत्तीरोग, पीतज्वर, चिकुनगुनिया, झिका ताप असे रोग सूक्ष्मजीवांच्या कारणानेच होतात. तसेच सर्दी, खोकला, घटसर्प, निमोनिया, क्षय असे श्वसनमार्गाचे रोग देखील रोगकारक सूक्ष्मजीवांनीच होतात.
प्रश्न सहावा, कारणे लिहा. अ. महापूर, अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो. कारण जंतूंच्या प्रसारामुळे रोगप्रसार होतो. महापूर आणि अतिवृष्टी यांमुळे सगळीकडे पाणी साचून जंतूंचा प्रादुर्भाव होतो. दमट हवामानामुळे अन्न देखील लवकर खराब होते. पूर ओसरला तरी पाण्याच्या डबक्यांमुळे डास निर्माण होतात. डास अनेक रोगांना कारणीभूत होतात. अशा अनेक कारणांनी महापूर, अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो. आ. शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. अन्न शिळे झाले की त्यात सूक्ष्मजीवांचा शिरकाव होतो. हे सूक्ष्मजीव अँटेरोटॉक्झिन्स या विषारी पदार्थाची निर्मिती करतात. हे द्रव्य अन्नात मिसळले गेले की विषबाधा होते. म्हणून शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. ई. जमीन मशागतीमध्ये माती खाली वर करतात. मातीमध्ये उपकारक जीवाणू असतात. त्यांच्यामुळे खत निर्मिती होते. तसेच काही जीवाणू मातीत असणाऱ्या नायट्रोजनचे रूपांतर संयुगात करून नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण करतात. या जीवाणूमुळे वनस्पतींची नायट्रोजनची गरज भागते. म्हणून पिकांची योग्य वाढ होण्यासाठी जमीन मशागतीमध्ये माती खाली वर करून जीवाणूंची सरमिसळ करतात. ई. बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. बुरशीच्या वाढीसाठी ओलसर, उबदार आणि दमट जागा आवश्यक असते. कोरड्या ठिकाणी तिची वाढ होत नाही. उ. घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. थंड तापमानात सूक्ष्मजीव वाढत नाहीत. त्यांची वाढ 15 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस या तापमानात होऊ शकते. शीतकपाटात बरेच कमी तापमान असल्याने तेथे सूक्ष्मजीव वाढत नाहीत. म्हणून अन्नपदार्थ टिकवण्यासाठी घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. उ. पाव तयार करताना फुगतो. पाव तयार करताना त्यात यीस्ट हा सूक्ष्मजीव घातला जातो. यीस्ट किण्वन प्रक्रिया करतो. त्यामुळे पावाच्या पिठात कार्बन डायऑक्साईड तयार होतो. त्यामुळे पाव तयार करताना तो फुगतो.
ए. दुभत्या जनावरांना आंबोण देण्यापूर्वी ती शिजवून ठेवतात. आंबोण हे गुरांचे खाद्य आंबवले जाते. आंबवल्यामुळे त्याच्यात अन्नगुण वाढतात, जीवनसत्वांची वाढ होते. दुभत्या जनावरांना चांगले दूध यावे आणि त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी त्याचे चांगले पोषण केले जाते. म्हणून दुभत्या जनावरांना आंबोण देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. प्रश्न सातवा, साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसा ते सविस्तर लिहा. 1. साधा सूक्ष्मदर्शक कमी वर्धनाचा असतो. त्याच्या खाली कीटक, शरीर, फुलांचे अवयव अशी निरीक्षणे करता येतात. 2. केवळ डोळ्यांनी दिसू न शकणाऱ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास आणि निरीक्षण करण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शक वापरतात. 3. याच्यात 100 ते 450 पट इतके प्रतिमावर्धन होऊ शकते. त्यामुळे पेशी, ऊती अशा निरीक्षणासाठी तो योग्य ठरतो. 4. ज्या वस्तूचे निरीक्षण करायचे असते ती काचपट्टीवर ठेवावी लागते. साध्या सूक्ष्मदर्शकाच्या थेट मंचावर हा आपला निरीक्षण नमुना ठेवता येतो. 5. संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली वस्तू ठेवायची झाल्यास त्याचे पातळ काप घ्यावे लागतात. 6. काचपट्टीवरच्या नमुन्यावर आच्छादन काच घातली जाते. मंचाखालचा प्रकाश स्रोत देणारा आरसा अगोदर जुळवून घ्यावा लागतो. 7. नेत्रभिंग आणि वस्तुभिंग एका सरळ रेषेत आणून त्याची एकत्रित वर्धित प्रतिमा आपल्याला दिसू शकते. 8. अगोदर स्थूल समायोजक आणि नंतर अचूक निरीक्षणासाठी सूक्ष्म समायोजक वापरावे लागते. 9. आपल्याला दिसणाऱ्या प्रतिमेवर आपण किरण संपात स्थानात दृष्टी एकाग्र करू शकतो. अशा रीतीने आपण साधा सूक्ष्मदर्शकाने ढोबळ निरीक्षण आणि संयुक्त सूक्ष्मदर्शकाने काटेकोर निरीक्षण करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि